राजमाता जिजाऊंच्या क्षणी माथा टिकून वंदन करतो आज राजमातांची जयंती आहे विवेकानंद ज्यांनी या भारताला संस्काराच्या निमित्ताने भूमंडळावर साकारलं त्या धर्मगुरूला सुद्धा मी वंदन करतो आज महाराज युवा दिन आहे तमाम भारताच्या युवा पिढीला मी जय शिवराय करतो आजच्या या जगातील सर्वात उंच छत्रपती शिवाजी शिवाजी महाराज यांचा पुतळा आणि भगवान स्वराजचा ध्वज यांचा खर तर भूमिपूजन ज्यांच्या शुभ असते साकारलं गेलं आणि ज्यांच्या हातामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा सुवर्ण टिकाव देऊन या भूमिपूजनाचा सोहळा संपन्न केला ते राजे संभाजी महाराज यांचं मी मनापासून शिव जन्मा भूमिदय स्वागत करतो छत्रपती शिवाजी महाराज अच्छा या कार्यक्रमाला शिरू लोकसभेचे लोकप्रिय माजी खासदार शिवाजी दाढराव पाटील या तालुक्याचे युवा नेते आमदार अतुल शेख टेंके या तालुक्याचे सभापती सन्माननीय संजयजी काळे साहेब या तालुक्याचे सन्माननीय प्रशासकीय अधिकारी तहसीलदार सन्माननीय रवींद्रजी सबनी साहेब उपस्थित उद्योजक संजय शेठ पानसरे आदरणीय दिनकर मोरे केडी मोरे खेडी मोरे अध्यक्ष बँक आदरणीय देवराम शेठ लांडे सन्माननीय जिल्हा परिषदचे आमच्या जिल्ह्याचे प्रमुख शिवसेनेचे आणि खेळ आळंदी मतदारसंघाचे सभापती आदरणीय भगवान शेठ पोखरकर उद्योजक उल्हास शेठ भोर उपसभापती सन्माननीय आदरणीय प्रकाश शेठ ताजने या गावच्या प्रथम नागरिक महाराज या गावाने आपल्याला जागा दिली खरं तर एवढी मोठी पंचवीस एकर आदरणीय सरपंच त्याप्रमाणे या गावचे उपसरपंच या गावचे सुशांत चप्पल या गावचे सर्व सन्मान्य या विभागाचे सन्माननीय डीवाय एस साहेब पी आय संपूर्ण सन्मानिय पवार साहेब उपस्थित आदरणीय नेवडचे शेख काळे असतील सुरेंद्रजी ढोले असतील स्वतःताई ढोले असतील शहर प्रमुख आदरणीय जी असेल आणि महाराजजी ही संकल्पना ज्या पद्धतीने उभी केली त्याच्या पाठीमागा एक जबाबदारी ज्यांनी उभी हो केली ते या शिवस्मारक समितीचे सन्माननीय असलेले श्रीमान योगी सुवर्ण स्मारक ट्रस्ट चे आमचे सर्व संचालक उपस्थित सर्व पत्रकार बंधू त्याच्यामध्ये प्रिंट मीडिया असेल इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल राज्यभराची आज सर्व एपीपी माझा असेल अडीएन असेल आणि सगळे टीव्ही नाईट वगैरे सर्व साम टीव्ही सर्व टीम आज या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे जुन्नर तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू उपस्थित आहेत जिल्ह्याचे पत्रकार बंधू उपस्थित आहेत उपस्थित आपण सर्व सन्मान्य बंधू बघिने मोठ्या प्रमाणाने सर्व शिवभक्त उपस्थित सर्व बंधू आणि बघले व्यासपीठावर ज्यांनी हा शिल्प उभा करायचा हे थोडीशी प्रस्ताविक घेतलेलं आहे साहेब मी आधीच काय वेगळं बोलणार नाही एक पाच मिनिटाच प्रस्तावित साहेब माझा लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड सगळं मुंबई माझं शिक्षण मुंबई माझा व्यापार मुंबई झाला छत्रपती शिवरायांना वाचता वाचता शिवराय माझ्या मनामध्ये विचारामध्ये आले आणि आयुष्यभर आए आए शिवरायांच्या विचारांचा जगवा मागायचा प्रयत्न केला या तालुक्याची दोन हजार चौदा ते एकोणीस ची, ची निवडणूक मला सार्थ ठरवण्यासाठी सर्वसामान्य जनतेने मला त्या ठिकाणी विधानसभेत पाठवलं आणि या तालुक्याचा नंदलवळ करायचा प्रयत्न शिवरायांच्या भूमीचा आम्ही सर्वांनी मिळून केला जवळजवळ करण्याचा प्रयत्न केला परंतु मुंबईत ज्यावेळेला आलो त्यावेळी स्वप्न उराशी होत कि असं काहीतरी या भूमीसाठी करायचं की या भूमीचं नाव जे छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालंय ज्या छत्रपती शिवरायांचा गाजा वाजा अखंड जगभरामध्ये आणि भूमंडळाला व्हायलाच पाहिजे म्हणून ही भूमिका घेऊन करते या तालुक्यामध्ये उभा राहिलेला आणि मग तो विचार मनामध्ये आला आणि खरंतर तो आज तो विचार आपल्या सर्वांच्या समोरून संपूर्ण राज्यात आणि देशभरामध्ये आणि जगात जातोय आहे ठरलं असं की छत्रपती शिवरायांचा जगातला सर्वात उंच पुतळा बनवायचा आज परंतु जगातला सर्वात उंच पुतळा शिवरायांचा जर आपण विचार केला तर आमदार साहेब फुटाच्या वरती कुठेही त्यांची आजपर्यंत मूर्ती नाही आणि मग असा विचार मनामध्ये आला तर छत्रपती शिवरायांचं एवढं मोठं कर्तृत्व आहे ते कर्तृत्व जगापुढे मांडायचं कसं उभं राहायचं कस आणि मग त्याचा संपूर्ण असलेला संकल्प घेऊन या शिव जन्मभूमीची निवड याच्यासाठी झाली महाराज या भूमीला आनंद सादर महत्वाच्यासाठी ब्रिटिश आले आणि ब्रिटिश गेल्यानंतर स्वातंत्र्य मिळालं राज्याचा सुवर्ण कलश मोरे साहेब सर्वात प्रथम जर कोणी आणला असेल तर ते महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी एक मे एकोणीशे साठ रोजी एवढे किल्ले आहेत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवरायांनी घेतलेले पण एकमेव किल्ल्याची निवड केली आणि ती म्हणजे छत्रपती शिवरायांच्या जन्मभूमीची किल्ले शिवणेने या ठिकाणी तो सुवर्ण कलश आला आणि इथे कॅबिनेट झाली पहिली इथे पहिली कॅबिनेट झाली आणि इथूनच सशक्त महाराष्ट्राची वैभवशाली महाराष्ट्राची स्वप्न यशवंतरावांनी पाहिली आज जवळजवळ पंच्याहत्तर वर्षाचा का आधीचा काळ गेला महाराष्ट्र शासनाने मधल्या काळामध्ये निर्णय केला की दरवर्षी शिवजयंती तिथेप्रमाणे सुद्धा करा आणि तारखेप्रमाणे सुद्धा करा एकोणीस तारीख डिक्लेअर झाली आणि तिथून पुढे महाराष्ट्र राज्याचे प्रथि प्रथम नागरिक जे मुख्यमंत्री होतात त्यांना या ठिकाणी यावं लागतं अशा पद्धतीचा जी आर महाराष्ट्र शासनाने अधोरेखित केला आपण दरवर्षी येत आहे दरवेळेला येत आहेत आपण छत्रपतीचा वारसा आपने आपने। त्या गादीवर नाथ महाराज मी आपली वेळ मागितली आणि आपण मला सांगितलं की सगळ्या तारखा मागे सोडा ज्या दिवशी जन्माला आल्या आले त्या जन्माला ज्यांनी घातलं ज्या आईच्या उदरामध्ये ते होते त्या राजमाता जिजाऊंच्या जन्मदिवसाच्या दिवशीच आपण हा सोहळा घ्यायचा असा सन्मान राजांनी आदेश केला आणि त्या आदेशाचं आज पालन होतय आपल्याला आनंद या गोष्टीचा आहे की काय वेगळं करत आहे परंतु या वेगळ्या बरोबर एक गोष्ट निश्चित आहे छत्रपती शिवरायांचं स्वराज्य कुणाचं होत कुणाचा होता, होता संभाजी राजे कुणाचं होत रयतेच होत आणि रयतेच स्वराज्य ज्या वेळेला हे अटके पार गेलं त्यावेळेला शेवटच्या क्षणापर्यंत छत्रपती शिवरायांच्या समोर रयतच होती आणि मग या रयतेच्या असलेल्या स्वराज्याचा विचार करता या गोद्रे गावाचा विचार याच्यासाठी मी केला की पश्चिम भागाचे आणि पूर्व भागामध्ये जी दरी आहे ती दरी जर दर आपल्याला अर्थव्यवस्थेच्या निमित्ताने जर एकत्र जर आपल्याला मोद्याच्या भविष्यासाठी या जुन्नरच्या वैभवसाठी उभी करायची असेल तर जुन्नरच्या किल्ले शुन्नरच्या परिसरामध्येच शिवजन्मभूमीच्या परिसराचा पावित्र्याचा वारसा घेऊन शिवरायांचा सर्वात मोठा भगवा शिवरायांचा सर्वात मोठा पुतळा भगवा ध्वज yeah. <laughs> आणि पहिला सुवर्ण मंदिर या जगामध्ये छत्रपती शिवरायांचं गोध्र या गावामध्ये करायचं आणि त्याच्यामुळे रोजगार उभा राहणार आहे त्याच्यामध्ये पर्यटनामध्ये भर पडणार आहे त्याच्यामुळे हाताला काम मिळणार आहे विकास होणार आहे माझ्या तरुणांना माझ्या तालुक्यातल्या पश्चिम भागातल्या सर्व माझ्या आदिवासी बंधू भगिनींचं या ठिकाणी कल्याण करायचा कल्याणकारी निर्णय हा त्याच्यासाठी घेतलाय पंचवीस हजार जागा मिळत नव्हती महाराज खूप प्रयत्न केला मी पाच होतो शासनाला सुद्धा पत्रकार भार झाले पण शासन म्हणत होत की एवढी मोठी जागा देणं अशक्य आहे आणि मग या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर मग या संपूर्ण असल्या भागामध्ये ही जागा आहे ना आमच्याकडे आपल्या पुतळा पुतळ्याजवळ एक चौथर आहे आदिवासी चौथरा महाराज यांच्या स्वराज्याच्या वेळी या आदिवासी बांधवांनी स्वतःच्या जीवाची आहुती दिली महाराज आणि त्या आदिवासी आदिवासी समाजाने एवढा मोठा स्वतःचा रक्तपात घडून स्वराज्याला संरक्षण दिलं त्याच आदिवासी बांधवाच्या जागेमध्ये आज आज छत्रपती शिवरायांचा धिमा दार असलेला पुधोरा या ठिकाणी उभा राहतोय म्हणजे त्याच्यामध्ये साम्य आहे त्याच्यामध्ये अर्थ आहे त्याच्यामध्ये इतिहास आहे आणि या इतिहासाचे साक्षीदार व्हायला आपण सर्वजण आलात खर तर या पुतळ्याचं काम महाराज हा पंचवीस एकरचा एरिया ही सह्याद्रीची रांग आणि ह्या गावाला खालून जर आपण पाहिलं रस्त्यापासून तर पंचवीस एकरच्या जागेला ही टेकडी आपली त्याच्यामध्ये आहे म्हणजे हा डोंगर दादा जमिनीपासून हा डोंगर अडीचशे फूट उंचावर आहे अडीचशे पन्नास फूट त्याच्यावर आता प्लॅटफॉर्म होईल कारण का आता दोनशे टन त्याच्यावर पुतळा उभा राहणार दोनशे टनाचा मग पन्नास फुटाचा प्लॅटफॉर्म आणि त्याच्यावर एकशे अकरा फुटाचा पंचधातूचा स्वदेशी बनावटीचा पाचशे वर्ष टिकणारा पुतळा त्या ठिकाणी उभा राहणार आहे स्वदेशी बनावटाचा चायना बनावटीची लोक मला खूप भेटली महाराज पण मी नाही त्यांच्या नादी लागलो म्हटलं आपलं स्वदेशी काम करतो राजे आपले कसे होते राजा आपले स्वदेशी होते ना आणि हा संदेश जायला पाहिजे संपूर्ण जगभरा त्यामुळे एकशे अकरा फुटाचा त्याच्यावरचा चौथ्यावरचा तो पुतळा होणार आहे आता एकशे अकरा फुटाचाच का तर एकशे अकरा किल्ले छत्रपती शिवरायांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये बांधले आणि स्वराज्यामध्ये आणले म्हणून एकशे अकरा फुटाचा पुतळा आपल्याला किल्ले तर खूप घेतले पण तू स्वतः निर्मित केले आणि जगा ते जगासमोर आणले त्यामुळे या गोष्टीचे आपण साक्षीदार झाला हे जे शिल्प उभं राहणार आहे ना महाराज हे शिल्प आपल्याला म्हणणार नाही हे शिल्प जे व्यक्ती उभी करणार आहे त्यांचं नाव आहे इथे आनंद मला वाटत आहे ख्रिश्चन समाजाचे व्यक्तिमत्व आहे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं नाव आहे सन्मान्य विसर्ग मित्रांचं नाव हे तीन पिढ्या यांचे पंचोबा यांचे आजोबा आता हे स्वतः हे वसई विरणचे आहेत आणि हे दोन्ही भावंड याच्यामध्ये अतिशय माहेर आहे उत्तराखंडामध्ये साहेब साहेबांनी शब्द दिले आपल्याला आपल्याला म्हणजे आपल्या संपूर्ण रयतेला एक वर्षाच्या म्हणजे आता तीन महिन्याने याचं पाद्यपूजन होईल पाद्यपूजनाला आपल्या सर्वांच्या साक्षीने राज्याचे प्रथम नागरिक आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि आपण महाराज आपल्या सर्वांच्या साक्षीने पाद्यपूजनाचा सोहळा साजरा करू आणि एक वर्षाच्या आतमध्ये या राजांची उंची एवढ्या जगभरामध्ये आहे या छत्रपती शिवरायांच्या लोकार्पण सोहळ्याला या देशाचे पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांना घेऊन याची जबाबदारी मात्र राजे आपली आहे हे मला आपल्या सर्वांच्या नमूद करावं लागेल महाराज विषय असा आहे की आपला उत्साह आपला प्रेम आपल्याबद्दलच्या भावना आमच्या सगळ्यांबद्दल परंतु हा सगळा असलेला क्षण आपण या ठिकाणी सूर्य मंडळी टिकतोय या सुवर्ण समितीमध्ये काम करणारे आपले जेवढे जवळचे सहकारी सुरुवातीला रजिस्टर केले साखर मंडळी होती त्याच्यामध्ये प्रदीप देवकर असतील सचिन वाळूज असेल विजयजी गुंजाळ असतील दर्शन फुलपाकर असेल किंबवना आमच्या अजून प्रदीप चळक असतील संतोषजी चव्हाण असतील सगळी जी मंडळी आहे त्याच्यामध्ये आम्ही आता एक गोष्ट नमूद केली छत्रपती शिवरायांचं स्वराज्य जे उभं शंदा राहिलं ना ते अठरा पगड जाती जमातीमध्ये म्हणजे त्याच्यामध्ये हिंदवी शब्दाचा शब्द अतिशय सुंदर आहे हिंदवी म्हणजे ज्याच्यामध्ये सर्वांनी सहभाग घेतला म्हणजे आरमला आरमलाचा आणि समजा तोप कराचा प्रमुख कोण होता तर त्यावेळेला आपल्या बरोबर मुस्लिम समाज होता जीवाची बाजी लावली होता जिवा म्हणून वाचला शिवा त्याप्रमाणे शिवा काशी असतील मालुसरे असतील येसाजी ख असतील नेताजी फलकर असतील सर्व पगड जातीने त्या ठिकाणी स्वराज्याची सभादारी स्वीकारली त्यामुळे संभाजी महाराजांच्या संमतीने आणि त्यांच्या साक्षीने सांगतो की सर्व जाती जमातीच्या सर्व लोकांचा संचालक पदाचा समावेश करून सर्वात चांगली जा स्वराज्याच्या असलेल्या या निर्मितीच्या असलेल्या शिल्पाची आणि सुवर्ण कमिटीची सर्व समाजाला बरोबर घेऊन एक्कावन्न लोकांची सर्वात चांगली असलेली कमिटी आपण आपल्या सर्वांच्या त्या ठिकाणी निवडणार आहोत त्यामुळे सर्व जाती धर्माचा समावेश होईल याच्यामध्ये कुठलं राजकारण नाही याच्यामध्ये कुठला पक्ष नाही जात नाही धर्म नाही पंथ नाही काही नाही फक्त छत्रपती शिवराय आणि मग छत्रपती शिवरायांना वतन करत असताना आजचा हा मधुर दिवस संभाजी महाराज आले मला खूप आनंद वाटला या काम करत असताना खूप लोकांनी कष्ट केले गोदरे गावाने खूप त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं त्या ठिकाणी आमचे आर्किटेक्ट म्हणून विजय पाटील आहेत मुंबईचे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं एक वर्षाचा हे शिल्प उभारत असताना या ठिकाणी याची जमीन आपल्याला ज्यांनी दिली ते या गावचे सुपुत्र झांजरे म्हणून त्या मंडळींनी आम्हाला ही जमीन दिली आणि विशेषत्वाने ही जमीन आदिवासी असल्यामुळे साहेब आम्ही आदिवासी माणसाच्या के नावावर केली त्याचं नाव आहे गंगाराम गवारी जो आमचा सरपंच आहे म्हणजे आपल्या नावावर जमीन होत नाही मग आदिवासी बांधवांची जमीन आदिवासी बांधवाच्या नावावर केली आणि मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या प्रकल्पामध्ये खरतर आमच्या सगळ्यांबरोबर काम करायचा निर्णय केला त्याच्यामध्ये खूप सारी मंडळी आहेत ज्यांनी आम्हाला के सहकार्य केलं आहे महाराज एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याला दोन कार्यक्रम अजून घ्यायचे एक म्हणजे भाद्यपूजन आणि दुसरं म्हणजे लोकार्पण मी अधिकचा वेळ घेणार नाही मान्यवरांना तो मी बोलायचे महाराजांना सुद्धा पुन्हा मुंबईला जायचंय फक्त आपल्याला एकच आव्हान करतो मी आपला शिवभक्त आहे माझी जबाबदारी आपल्या सर्वांच्या समोर मी ठेवलेली आहे छत्रपती शिवराय आपल्या सर्वांच्या आहेत आपल्या सर्वांना एकूण पुढे जे कलश ठेवलेले आहेत आपल्याला माहिती सगळ्या कलशाची पूजा झाली आहे आपल्या प्रत्येक गावाचं नाव आहे मग वडगाव साली असेल त्या ठिकाणी मग नारंगगाव असेल गुंजाळवाडी असेल वालुवाडी असेल ही जी सगळी लाईनि गावं जी आहेत आपली संपूर्ण आपल्याला जेवढं रेकॉर्डवर वर गाव आहेत ज्या ग्रामपंचायती आहेत त्या सर्वांचे कलश इथे ठेवले आहेत त्यांचं आज विधिवत पूजन झालंय आपल्या सर्वांना विनंती आहे प्रत्येकाने आपला आस्थेला कलश घेऊन जायचं आहे ग्रामस्थांनी आपलं जे ग्रामदैवत आहे म्हणजे जसं पिंपळवडीचा बाळगांगा आहे महालक्ष्मी आहे आपल्या प्रत्येकाला ग्रामदैवत आहे आपण सर्वांनी रोहित दत्ता शे आपल्या सर्वांनी आपापले कलश घेऊन जायचे आणि तिथे जाऊन त्या कलशामध्ये आपल्या ग्रामदेवताचे माती त्या ठिकाणी बघायची आहे आणि तो कलश लाल फडकाने बांधून ठेवायचा आहे ज्या वेळेला आम्ही इथून तो रथ काढू त्यामुळे प्रत्येक गावामध्ये येऊन ज्यावेळी स्ट्रक्चर चालू आहे आपल्याला दोन अडीच तीन महिने आहेत अडीच तीन महिन्यामध्ये त्या स्ट्रक्चरचं काम भरभक्कम राहणार आहे मोठा त्या ठिकाणी स्ट्रक्चर आहे त्या असलेल्या खालच्या मध्ये म्हणजे प्लॅटफॉर्मवर त्या चौथऱ्यामध्ये प्रत्येक गावच्या देवदेवतांचा आशीर्वाद घेऊन हा जगमान्य पुतळा आपण जगासमोर मांडणार आहे हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे या असलेल्या महाराष्ट्रातले जेवढे गडकिल्ले आहेत तिथली सुद्धा माती आणली जाणार आहे या महाराष्ट्रातले जेवढे काही देवदेवता आहे म्हणजे कोळसा आपले तुळजाभवाने असेल किंवा आंबा माता असेल कोल्हापूरच्या सगळ्या देवदे देवदेवता ज्या देवदेवताला स्वराज्याचा अधिष्ठान म्हणून छत्रपती शिवरायांनी पाहिलं त्या प्रत्येक ठिकाणी आपण कलश पाठवतोय हो म्हणजे आपला तालुका सोडून महाराष्ट्रामध्ये सगळ्या भागामध्ये हे कलश जाणार आहेत तिथली माती आपण दोन महिन्यामध्ये कलेक्ट करणार आहोत मावळे कामासाठी सज्ज झालेले आहे आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा एवढी विनंती करतो